जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सिबिल म्हणजे काय, CIBIL score, credit score जे आपण रोज ऐकतो किंवा तुम्हाला बँकमध्ये गेल्यावरती पहिल्यांदा त्या गोष्टीची विचारणा केली जाते, त्याबद्दल माहिती देणार आहे. आम्हाला देखील खूप जण विचारतात की बाबा आमचं सिबिल काय आहे, CIBIL SCORE माहीत नाही किंवा CIBIL SCORE किती पाहिजे, आम्हाला लोन घ्यायचं आहे, बँक आम्हाला एवढा CIBIL SCORE असल्यावरती कर्ज देईल का, असे सर्वजण आम्हाला प्रश्न विचारतात. तर CIBIL SCORE म्हणजे काय हे तुम्हाला आज कळेल. मित्रांनो, तुम्हाला कोण कधी बाबा नवीन जागा घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल किंवा कोणती कार, एखादं लोन तुम्ही करत असाल तर तुम्ही पहिल्यांदा विचार करता की आपल्याला बँक कर्ज देईल की नाही. बँक कर्ज देईल की नाही हा प्रश्न कधी पुढे निर्माण होतो तर तुम्हाला ज्यावेळेस तुमचा CIBIL SCORE चांगला असेल तरच तुम्हाला बँक लोन देते. आपण वैयक्तिक पैसे खर्च करून तर एखादी गोष्ट घेऊ शकत नाही. म्हणजे आता समजा आपल्याला घर घ्यायचंय, घर घ्यायला साधारण एक दहा वीस लाख रुपये खर्च येतोय, तर आपल्याकडे एवढी ठेवीची रक्कम नसते की आपण एका वेळेस भरून घर घेऊ शकतो. मग आपण काय करतो, बँकेकडून कर्ज घेण्यासाठी जातो. बँक कर्ज तुम्हाला त्याच वेळी देते की ज्यावेळी तुमचा CIBIL SCORE चांगला असेल. आता चांगला CIBIL SCORE आणि वाईट CIBIL SCORE हा कसा ठरवायचा, तो किती असला पाहिजे म्हणजे तो चांगला, किती असला तर तो खराब, हे तुम्हाला आता कळेल. CIBIL SCORE हा क्रायटेरिया बँकेसाठी करण्यात आला आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर हा साडेसहाशे पेक्षा जास्त ते आठशे असला तर तुमचा तो अतिशय चांगला स्कोअर आहे असं समजलं जातं. पण जर तुमचा CIBIL SCORE हा साडेतीनशे पासून ते साडेसहाशेच्या दरम्यान असेल तर तो खराब CIBIL SCORE आहे असं समजलं जातं. CIBIL SCORE खराब कधी होतो आणि चांगला कधी राहतो हे तुम्हाला मी आता सांगतो. तुम्ही एखादे कर्ज घेता, कर्ज जर तुम्ही वेळेवर भरले नाही, त्याचे हप्ते चुकवले, समजा तुम्ही आता दहा लाख रुपयाचं पर्सनल लोन घेतलेलं आहे, पर्सनल लोनला तुम्हाला वीस हजार रुपये हप्ता येतोय, मंथली ई एम I तुम्ही भरू शकत नसाल, तुमचा हप्ता बाउन्स होतोय, त्यानंतर तुम्ही दंडाची रक्कम वगैरे भरून तुम्ही भरत असाल तर तिथे तुमचा CIBIL SCORE हा नक्कीच कमी कमी म्हणजेच डाऊन होत जातो. जर तोच हप्ता तुम्ही वेळच्या वेळी भरत असाल, बँकेने दिलेल्या तारखेला तुमचा हप्ता तुमच्या खात्यामधून कट होत असेल तर त्यामुळे तुमचा CIBIL SCORE वाढण्यात मदत होते आणि नंतर देखील तुम्हाला कोणते कर्ज घ्यायचे असेल तर बँक तुम्हाला तुमचा CIBIL SCORE पाहून लोन देऊ शकते. तर मित्रांनो, मुख्य म्हणजे तुमचं सिबिल कशामुळे खराब होते हे तुम्ही तुम्हाला मी सांगतो की आपण एखादं छोटे मोठे लोन घेतो, म्हणजे ऑनलाईन ॲप वगैरे त्याच्या थ्रू आपण जे लोन घेतो की त्यामुळे काय होतं की आपण वेळेवरती जर क्रेडिट तुमचे रिपेमेंट केले नाही तर तुमचे सिबिल त्यामुळे मोस्टली सगळ्यात जास्त खराब होते. दुसरी गोष्ट राहते तुमचे क्रेडिट कार्ड. तुम्ही जे बँकेकडून क्रेडिट कार्ड घेता ते क्रेडिट तुम्ही केलेले जे पैसे असतात किंवा पर्चेसिंग केलेले असेल, काही शॉपिंग केले असेल, कोणती वस्तू खरेदी केली असेल तर त्याचं जर रिपेमेंट तुम्ही त्या दिलेल्या वेळेत जर केलं नाही त्या त्या तारखेला तर त्याचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट तुमच्या सिबिलवरती होतो.
मोस्टली काय आहे की आपल्याला वाटतं की बाबा आपण ही गोष्ट आपल्याकडे असली पाहिजे, त्या गोष्टी असल्या पाहिजेत, पण प्रत्येक गोष्ट तुम्ही छोटी मोठी गोष्ट जर कर्जावरती घेत गेलात तर तुम्हाला ज्यावेळेस खरंच कर्जाची किंवा मोठ्या रकमेची आवश्यकता आहे त्यावेळी तुमचा CIBIL SCORE खराब असल्यामुळे तुम्हाला बँक लोन देणार नाही. की जसं की तुम्ही आता छोटी मोठी वीस हजार रुपये तीस हजार रुपये असे जर लोन घेत असाल आणि तुम्हाला खरंच दहा ते वीस लाख रुपये कर्जाची गरज पडत असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, बँक कर्ज तुम्हाला देणार नाही, तर त्याचं कारण म्हणजे सिबिलच आहे. त्यामुळे अशी छोटी मोठी कर्ज तुम्ही घेणं शक्यतो टाळलं पाहिजे. आणि जरी घेतलीत, एक इमर्जन्सी वगैरे असेल तुम्ही त्यामुळे कर्ज घेतली तर ती वेळेवरती परतफेड करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला लोन मिळणं जर तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल तर तुमचं लोन भरणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर खूप जणांच्या आम्हाला call येतात की साहेब आमचं स्वतःचं CIBIL चांगलं होतं, परंतु मी माझ्या मित्राला एक मोबाईल घेऊन दिला, त्यानंतर एक गाडी घेऊन दिली, त्याने हप्ते वेळेवर भरले नाहीत. मित्राला तुम्ही मदत केली किंवा मित्राने तुम्हाला मदत केली ही गोष्ट वेगळी झाली. कशी अडचण की तुमच्या नावावरती जर एखादं कर्ज असेल तर तो समोरचा माणूस भरेल न भरेल हे त्याचा प्रश्न आहे, पण तुम्ही ते व्यवस्थित वेळेवरती क्लिअर करणं हे खूप गरजेचं आहे. त्याने एका मोबाईलसाठी तुमचा हप्ता बाउन्स केला तर उद्या तुम्हाला मोठं कर्ज घेण्यासाठी बँक कर्ज देणार नाही किंवा बँकेला आपण हे असं कारण देऊ शकत नाही की मित्राला मी मोबाईल घेऊन दिला आणि त्याने भरलं नाही म्हणून ते राहिलं. कारण हे कसं होतं की तुमच्या नावावरती कर्ज आहे म्हणजे ते तुम्हाला कशाही प्रकारे या ना त्या कारणाने ते क्लिअर केलंच पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जण आहेत की आम्हाला म्हणतात आमचं पीक कर्ज आहे, पीक कर्ज होतं परंतु ते माफ होईल किंवा सरकारकडून काहीतरी त्यात सवलत मिळेल, त्यामुळे आम्ही ते भरलं नाही, त्यामुळे ते पेंडिंग आहे आणि तसं असून देखील आम्हाला नवीन कर्ज मिळेल का? एक साधी गोष्ट आहे की तुम्ही एखादं कर्ज जर भरतच नसाल तर तुम्हाला कोण कर्ज देईल? तुम्हीच विचार करा. आता मी तुमच्याकडून आधी दहा हजार उसने घेतलेत आणि परत मी तुम्हाला ते दिले नाहीत आणि तेच जर तुमच्यासाठी कडे मी अजून दहा हजार मागायला आलो तर तुम्ही मला द्याल का? त्यामुळे बँक ही अशीच सहज कोणालाही कर्ज देत नाही. बँकेचे देखील काही नियम आहेत, काही अटी आहेत, त्या आपल्याला पूर्ण कराव्याच लागतात. कर्ज मिळणे आणि कर्जाचा योग्य प्रकारे वापर करणे ह्या देखील गोष्टी महत्वाच्या आहेत. कर्ज काढताना तुम्ही विचार केला पाहिजे की तो आपण कशासाठी काढत आहात. आणि खूप जणांना म्हणजे काही जणांनी आतापर्यंत एकदाही कर्जच काढलेलं नसतं, त्यांचा CIBIL SCORE झिरो किंवा मायनस वन असतो. ह्या लोकांची देखील विचारणा असतं की आम्हाला लोन मिळेल का, किंवा त्यांना सिबिल म्हणजे काहीच माहित नसतं. सिबिल म्हणजे मूळ काय आहे माहिती आहे का मित्रांनो, की सिबिलचे तीन मुख्य स्टेप्स आहेत. म्हणजे सिबिलचे जे आपण म्हणतो की बॅड सिबिल एक असतं, त्यानंतर ॲव्हरेज असतं, त्यानंतर एकदम गुड आणि त्यानंतर एक्सलंट, असे चार प्रकारात सिबिल तुमचं मोजलं जातं. जर तुमचं सिबिल हे तीनशे ते साडेचारशे किंवा पाचशेच्या दरम्यान असेल तर ते बॅड सिबिल म्हणून समजलं जातं. म्हणजे तुमचं कोणतंही तुम्ही लोन वेळेवरती भरलेलं नाही आहे, तुमचा जो बॅक हिस्ट्री आहे लोनची ती सर्वात खराब आहे. त्यानंतर ॲव्हरेज म्हणजे तुम्ही एक सत्तर टक्के लोन व्यवस्थित क्लिअर केलं नाही, तीस टक्के क्लिअर केलं तर ते ॲव्हरेज झालं.
गुडमध्ये म्हणजे तुमचं सेवन्टी पर्सेंट तुम्ही लोन वेळेवरती भरले, परंतु काही कारणास्तव किंवा तुमचे तीस टक्के वीस ते तीस टक्के लोन तुम्ही वेळेवर भरू शकला नाही, ते गुडमध्ये. आणि एक्सलंट मग तुम्ही आतापर्यंत जेवढे काही कर्ज घेतलेले आहेत त्याची परतफेड अगदी वेळेच्या वेळी केलेली आहे. आणि एक्सलंट तुमचं CIBIL SCORE राहणे हे तुम्ही खूप म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे, कारण खूप जणांचा प्रश्न असतो की बँक आमचा थोडा CIBIL SCORE खराब आहे किंवा प्रॉब्लेम आहे तर बँक लोन देत नाही. पण जर तुमचा CIBIL SCORE त्याच प्रकारे एक्सलंट असेल की आठशे पेक्षा जास्त, साडेसातशे पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला कोणतंही कर्ज बँक विनातारण देखील देऊ शकते. तुमचा CIBIL SCORE आणि बँक स्टेटमेंट ह्या दोन ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तुम्हाला विनातारण कर्ज मिळू शकते. आणि नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा त्याचा CIBIL SCORE हा चांगला असेल तर लोन मिळण्यास अडचण येत नाही. त्यामुळे तुम्हाला हे नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे की बाबा मला एखादा हॉटेल चालू करायचं आहे, त्यानंतर कापड दुकान असेल किंवा शेतकरी वर्गाचं गाय गोट्याचं व्यवसाय आहे, कुक्कुटपालन आहे, तर या लोकांसाठी आहे ना की तुमचा CIBIL SCORE मेंटेन करा आणि तो पण चांगल्या प्रकारे मेंटेन करा. तर खूप जण आम्हाला विचारतात की आमचं सिबिल खराब आहे, तर अगोदर खराब सिबिल आहे ते सुधरवायचे कसे? पर सिबिल खराब कशामुळे झाले ते तुम्हाला आधी पहिल्यांदा पाहावे लागेल. म्हणजे कुठला हप्ता तुमचा बाउन्स झालेला आहे, कोणता हप्ता थकीत आहे, कोणतं लोन तुम्ही भरलेलं नाहीये, हे तुम्हाला आधी पाहावं लागेल. त्यानंतर ते सर्व जे लोन तुमचे पेंडिंग आहे ते तुम्हाला एक एक करून क्लिअर करावे लागतील. ते क्लिअर केल्यानंतर संबंधित जी बँक असेल किंवा फायनान्स असेल किंवा जे ऑनलाईन ॲप्स वगैरे असतील त्यांच्याकडून तुम्हाला एन ओ सी घ्यावी लागेल. ओके, एन ओ सी घेतल्यानंतर तुमचं ते क्रेडिट स्कोअर ज्यावेळेस थोडासा मेंटेन राहील त्यानंतर तुम्ही एक छोटं मोठं गोल्ड लोन वगैरे असेल ते गोल्ड लोन करायचे. गोल्ड लोन घेऊन ते हप्ते वेळेवरती भरायचे. तुम्हाला तो हप्ता तुम्ही ज्यावेळेस वेळेवरती भराल त्यानंतर हळूहळू तुमच्या सिबिलमध्ये सुधारणा होण्यास मदत होऊ शकते. परंतु जर तुम्ही एखादं लोन घेतलं आणि त्याची सेटलमेंट केली असेल, सेटलमेंट या शब्दाचा अर्थ म्हणजे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही एक कर्ज घेतले दहा लाख रुपयांचं आणि तुम्ही ते कर्ज भरू शकत नाही, त्यामुळे बँकेने तुमचे लोन हे पन्नास टक्के रकमेवरती म्हणजे सेटल करून घेतले आहे. म्हणजे तुम्ही पाच लाख रुपयेच भरून ते लोन क्लोज केले तर ही सेटलमेंट झाली. ह्या सेटलमेंट असणाऱ्या व्यक्तींना लोन मिळणे म्हणजे जवळजवळ अशक्य असल्यासारखे असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही कोणतेही कर्ज जर घेत असाल तर ते थोड्या वेळेने भरले तरी चालेल, पण त्या लोनची कधीही सेटलमेंट करू नका. सेटलमेंट केली की तुम्हाला परत कोणतीही बँक लोन देण्यास तयार होत नाही. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खूप जण आम्हाला विचारतात की तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स टाकता, रील्सवरती तुमची माहिती येते, या योजनेची मधून मंजुरी मिळवा, एवढे कर्ज मिळवा, तर आम्ही तुमची कशा प्रकारे मदत करतो हे तुम्ही लक्षात घ्या.
ज्या सरकारी योजना आहेत त्या योजनांची मंजुरी आणि बँक कर्जासाठी आवश्यक जी कागदपत्र असतात, म्हणजे तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, तुमचा plan, estimate, I T R, balance sheet, नफा तोटा पत्रक, उद्योग आधार, shop act licence, G S T number, food licence, ही सर्व जी कागदपत्रे तुम्हाला कर्जासाठी लागतात त्या सर्व कागदपत्रांची पूर्तता आणि संबंधित ज्या योजना आहेत त्या योजनांची मंजुरी हे सर्व आम्ही तुम्हाला तयार करून देतो. त्यानंतर त्या योजना ज्या मंजूर झालेल्या असतात त्यानंतर ते बँक तुम्हाला त्या स्कीम अंतर्गत कर्ज देते. हे कर्ज कुठून होते तर कर्ज आहे ते तुमच्या लोकल राष्ट्रीयकृत बँकमध्ये होते किंवा तुम्हाला जी गाव असते छोटी मोठी गावाला जी दत्तक बँक दिलेली असते त्या बँकेतून हे कर्ज होते. आम्ही कोणत्याही प्रकारचं कर्ज देत नाही. कर्जासाठी लागणारी कागदपत्रे आणि योजनेची मंजुरी हे सर्व आम्ही तुम्हाला तयार करून देतो. आणि आमची ही सेवा संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे. म्हणजे खूप जण विचारतात आम्ही ह्या जिल्ह्यातला आहे, तुम्ही तिथे आहात, तुम्ही कसं फाईल करणार? तर तसं काही काळजीचा किंवा टेन्शनचा विषय नाहीये. तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आपण ही फाईल, योजना मंजुरी वगैरे सर्व करून देतो. आणि महत्वाचं म्हणजे आमचा पत्ता, आमचा पत्ता हा अकलूज, म्हणजे तुम्हाला पंढरपूर तर आता सर्वांना माहीतच असेल, पंढरपूर जवळ अकलूज म्हणून आमचे गाव आहे. आमचा जिल्हा सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यात आपण हे काम करतो. पुणे जिल्हा असेल, तुमचा नगर, नाशिक, बीड, उस्मानाबाद, त्यानंतर संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, बुलढाणा, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, मुंबई, ठाणे, ह्या सर्व म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील जे काही सर्व जिल्हे आहेत त्या ठिकाणी आपण ही योजना मंजुरीची कामे आणि कागदपत्रांची पूर्तता करून देतो. त्यामुळे जर तुम्हाला देखील तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, योजनांची मंजुरीचा लाभ घ्यायचा आहे, गव्हर्नमेंटकडून सबसिडी, बिनव्याजी कर्ज घ्यायचे आहे तर नक्कीच आमच्यासोबत संपर्क करा. आणि जसं तुम्ही आमच्या इंस्टाग्राम चॅनलला जसं आम्हाला मदत केली आहे ग्रोथ करण्यासाठी किंवा सहकार्य केले आहे, त्याच प्रकारे आपल्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलला नक्की सहकार्य करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअर करा. आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुमचे काही आणखी प्रश्न असतील तर कमेंट करा. आम्ही नक्कीच त्या तुमच्या प्रश्नांवरती उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.